रवींद्र घोरपडे, मी
सिकंदर रहमान शेख, राहणार माथनी, तालुका जिल्हा अहिल्यानगर.
बॅलन्स द्या फक्त तुम्ही दादा. असा असा बॅलन्स आणि एकावर एक द्या पाय वाटलं असा बस.
हो.
आणि तुम्ही एकमेकाला धरा फक्त. किती सोपं आहे बरं एकमेकाला धरून उभं राहायचं. त्यांना पाणी असेल तर डावीकड फिरो, डावीकड फिरो, पलीकडून फिरो, पलीकडून फिरो, पलीकडून फिरो. हॅलो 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 हॅलो, थांबव. उजवीकडे फिरो, उतरू नका. उजव्या हाताला फिरो, फिरो, उजव्या हाताला फिरो, फिरो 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 फिरो, येशूच्या नावात फिरो. जोरात फिरो बरं एकदा. पलीकडून फिरो, जोरात फिरो, फिरो जोरात. बस बस झालं दादा, बस. तुम्हाला इकडं बोला बरं दादा.
घोरपडे सरनी सांगितलं तसं झालं.
डावीकडे उजवीकडे.
डावीकडे उजवीकडं.
धन्यवाद. डावीकडे चला, डावीकडे, डावी अंगावर नका जाऊ एकमेकाच्या, बरोबर अंतर ठेवा फक्त, पडू नये म्हणून. जा डावीकडे. पाणी असेल तर उजवीकडे फिरो, उजव्या हातात थांबव, उजवीकडे फिरो, उजव्या हाताला फिरो, फिरो उजव्या हाताला, थांबव थांबव, डाव्या हाताला फिरो, थांबव, डाव्या हाताला फिरो, इकडून फिरो, डाव्या हाताला फिरो, फिरो, डाव्या हाताला फिरो, फिरो, थांबव, उजव्या हाताला फिरो, फिरो, उजव्या हाताला फिरो. बस झालं दादा.
बोलल्यासारखं तसंच डावीकडे म्हणलं तर डावीकडे फिरतंय आणि उजवीकडे पण फिरतंय बोलल्याप्रमाणे.
धन्यवाद. तुम्ही राहा राहा, पटा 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 पटा. ती शेंडी दाबून उजवीकडे फिरायला लागलं बरं का ते लगेच, ते आपोआप फिरायला लागेल.
राहून दे.
न बोलता फिरतं ना दादा?
हो.
दादा न बोलता फिरतं ना?
न बोलता फिरू राहिले.
हा, तर तसंच राहू दे. आता मी बोलतो तसं होतं. हो, थांबव आणि डावीकडे फिरव, पलीकडून पलीकडे जा, पलीकडे जा, पलीकडे फिरव. तुम्ही नका काही करू, पलीकडे फिरव, फिरव, येशूच्या नावात फिरव. नाचत तर येशूच्या नावात फिरव, पलीकडून फिरव, पलीकडून फिरव, फिरव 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 फिरव, थांबव थांबव, उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव, पलीकडून फिरव, पलीकडून फिरव. फिरव. बस झालं, बस झालं, बस झालं दादा. उतर. याच्यात बोला बरं दादा, याच्यात बोला.
एकदम ते घोरपडे सर जसे बोलतात ना त्या प्रमाणात ते व्यवस्थित एकदम पद्धतशीर फिरू राहिले. एकदम असं डावीकडं उजवीकडं एकदम कंटिन्यू जसं सांगतात तसं ते फिरताय.
डावीकडे आता याला जे भेटल याच्यात समाधान राहा, परत काय दाखवत नाही कुठं बरं का.
हो.
ह्या लाईन दोन आहे, ह्या तोडा जे भेटल समाधान राहा, कारण हे आता फेब्रुवारी महिना आहे, कमी कमीच भेटत कोणाला पण.
हो. हो.
फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे महिने.
हो.
बस.
कर चालू. हा. आता याला आहे ना फिरतं का पा? नाही ना, फिरत नाही. आता हे फिरायला सुरुवात आहे. नासरतकर येशूच्या नावात इकडून फिरव, उजव्या हाताला फिरव, येशूच्या नावात फिरव, नासरतकर येशूच्या नावात फिरव, फिरव, थांबू नको, फिरव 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 फिरव, तिकडे दाखव ना, फिरव फिरव फिरव, उतरू नको, फिरव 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 फिरव, बॅलन्स राहू दे तुझा बरोबर.
त्याच्या फिरत.
थांबवून डावीकडे फिरव, डाव्या हाताला एकदा फिरव फक्त, त्याच्या डाव्या हाताला फिरव फिरव, पलीकडे जाऊ दे, जाऊ दे पलीकडे, जाऊ दे पलीकडे, पलीकडे जाऊ दे. जोरात फिरून दाखव त्याला एकदा, जोरात फिरव, फिरव पलीकडून फिरव आणि थांबव आता या उजवीकडे फिरव, थांबव, उजवीकडे फिरव, उजवीकडे फिरव. बस झालं, बस झालं. ये याच्यात बोल बरं.
सरांनी सांगितल्याप्रमाणे डावीकडे फिरते, अजून उजवीकडे फिरतोय.
चालेल, धन्यवाद दादा. सगळा भार नारळावर आहे ना, तव्याला टच नको करू तुझ्या बोटाचा, बरोबर घे ना.
पणजी थोडी पिचली ना पणजी बीच में नारळ. हा.
हा बस बसून राह, पुढं भात ठेवायचे पुढं, हा असं भार पुढं, आणि
बस. हात पुढं आगे.
नाही तिथं मान वर कर,
पूर्ण भार आहे ना नारळावर दे, असं माग नारळावर असं.
माग बॅलन्स दिसला. हा हा
आणि वाटतं बघ तुला फिरतं का पाय फिरतं का नाही ना? असं मनात आण बरं आता एकदा देवाचं नाव घेतो, त्याच्यावर भक्ती करतो, त्याचं नाव घेणं, असं फिरव म्हणा मला. मी बोलू का? होतं हो बरं. नासरतकर येशूच्या नावात याला उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव, येशूच्या नावात, नासरतकर येशूच्या नावात फिरव, फिरव पलीकडून फिरव, थांबू नको, थांबू नको, थांबू नको. पाणी असेल तर फिरव पलीकडून फिरव, ह्यो चांगला पॉइंट असेल तर फिरव पलीकडून, थांबू नको, थांबू नको, फिरवीत राहा, फिरवीत राहा, थोडा जोरात फिरव, थोडं जोरात फिरव, थांबू नको, थांबू नको, थांबू नको, थांबू नको, थांबू नको, थांबू नको, फिरव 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 पलीकडून फिरव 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 फिरव, पलीकडे जा, पलीकडे जा पूर्ण, आणि थांबव आणि डावीकडे फिरव, एकदा डावीकडे फिरव, फिरव पटकन, येशूच्या नावात फिरव, नासरतकर येशूच्या नावात फिरव, फिरव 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 फिरव.
आता आगे गेली तू.
आता एकदाच थांबव आणि उजवीकडे फिरवून दाखव, उजवीकडे फिरव, फिरव येशूच्या नावात फिरव, फिरव पलीकडून फिरव, फिरव फिरव. बस झालं दादा, बस झालं. तू हल्ला ना व्यवस्थित याच्यात बोल.
सरांनी सांगितल्याबद्दल ते म्हणतात तिकडेच फिरते नारळ.
झालं ना दादा नक्की? सेंटर मनोज सेंटर बाई, ही पाखी, ही पाखी, ही पाखी, ही पाखी, आणि हा सेंटर. हो, इकडं नाही हा सेंटर, हे सेंटर. हा ही पाखी, ही पाखी, ही पाखी, ही पाखी आणि हा सेंटर. हा हे बा दादा दाखव.
घरची घ्या.
हा पॉइंट कोणाला दाखवायचा नाही. याच्याकडे जायचं, त्याच्याकडे जायचं, कोणता आम्ही दाखवतो हे दाखवायचं नाही. याच्या काही सकून अमुक तमुक पाहू नका.
नाही.
जे देवाने दाखवलं त्याला भरोसा ठेवा, विश्वास.
हम्म.
जे भेटन त्याचं परत काय करायचं याची खात्री करायला जा या बाबाकडं, जा त्या बाबाकडे, हे करू नका, चालत नाही. हे आपण पूर्ण परमेश्वरावर भरोसा देऊन देतो.
हो.
तुम्ही जर या त्या बाबाला दाखवीन आणि त्या बाबाला दाखवीन आणि मग मी करीन किंवा याला काहीतरी करीन, ते दाखवलं तरच ते ते आपल्याला नाही झालं. आपण फक्त विश्वास ठेवायला लावतो. हे विश्वास ठेवा, इथं जे भेटन त्याच्यात समाधान.
आते वो गोरख की जाने का वो.
अपराध मला साईड मी उलट्या करायच्या. नको नको, लय घाण झाले तर लेकरी सुस्ती.
थोड़ा मटेरियल घान को ऊपर आती उनको क्या है? हाँ, उनको क्या है, उनको जाने का गिरता.
नहीं नहीं, बंद करू क्या?
जा बावडी.
पानी की मैं पानी आई है.
फिर घाण आती ना, उनको क्या है? काय तुमचे माणसं बोर झाला नाही म्हणते जरा.
कोण कोण म्हणलं का?
काय माहिती का?
नाही नाही, असं कुठलं मला का नाही म्हणलं कुठलं ना.
हा, पण आधी नाही म्हणत होते.
नाही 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 नाही. बरं का बिल काय नावाने द्यायचं? तसं नसतं का बोले तुम्ही? मी मला लागतं ना तुम्ही मला बोलायचं.
हा, नाही नाही, ते म्हणत होते आता मोगा धुतला पण आता थोडं हे येतो ना.
बरं का काय नावाने बिल द्यायचं? तसं नाराज नाही राहायचं.
नाही नाही, सिकंदर शेख करा.
हा, सिकंदर शेख.
चौबल काय 15.
तू तू उद्दिंगा छोकरा थांब तू. हो.
नको करो.
हाँ.
कर नको घालू.
नहीं नहीं.
मेरा सोन नहीं नहीं कुछ करने तुम एक कितना फुट होगा?
150.
आज 100 फुट चालू मेरा सोनर रहो.
जाने बास करे.
हाँ?
बास करे अभी.